Camera action.
Sorry बरं का सुद्धा, मला जरा जास्तच उशीर झाला.
सॉरी काय त्यात, अर्धाच तास तर झालाय. आणि तसं पण मला पण कधीतरी उशीर होतोच ना.
अगं तसं नाही, तुमची पोरीची जात आली. आमच्या पोरांचं काय, पोरगा म्हणजे ओरटाच असतोय, कुठं पडला तरी त्याला कोणी हात लावित नाही. पण पोरगी म्हणजे सोन्याचा तुकडा असते, त्याच्यावर चोरट्यांचा लय नजरा असतात.
पण तरी पण प्रेमात नो सॉरी आणि नो thanks, त्याने प्रेम कमी होतं.
ते बी खरं म्हणा.
बरं आता इथंच उभं राहून बोलायचंय की बसायचं पण?
हा सॉरी सॉरी.
आत्ता मी काय बोलले आत्ताच?
ते आपलं चल ना, कुठं जायचं?
चल.
बस.
कुठं जायचं?
कुठं जायचं काय?
बरं जा, नदीत जाऊ.
चल.